आपल्या कठोर शिस्तीसाठी ओळखले जाणारे अर्थमंत्री अजित पवार आज विधानसभेत अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना हलक्या फुलक्या मूडमध्ये दिसून आले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटील यांचा एका शायरीचा दाखला देत त्यांना ज्येष्ठ कवी विंदा करंदीकर यांची 'एवढे लक्षात ठेवा' ही कविता वाचून दाखवली. यावेळी सभागृहात एकच हशा पिकला. अजित पवार या एका कवितेवरच थांबले नाही. त्यांनी आणखी शेर म्हणून सभागृहाचे वातावरण हसते ठेवण्याचा प्रयत्न केला. पण यावेळी त्यांनी 'आता की अदा' या शब्दावरून भलतीच भंबेरी उडाली. पुढे वाचण्यापेक्षा तुम्ही वरील व्हिडिओ पहा. दादांना कविता व शेरोशायरीचा आनंद घ्या.
करंदीकर साहेबांची एक कविता वाचून दाखवली, त्यामुळं मलाही विंदा करंदीकरांची आणखी एक कविता वाचून दाखवण्याचा मोह काही आवरत नाहीये. कवितेचे शीर्षक आहे एवढं लक्षात ठेवा. एवढं लक्षात ठेवा. उंची न आपुले वाढते, फारशी वाटून हेवा, श्रेय ज्यांचे त्यास द्यावे, एवढं लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी, त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या, एवढं लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे, एवढं लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा, कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी, एवढं लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे, व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरूंचे पांग फेडी, एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे, एवढे लक्षात ठेवा.